आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये एसआयपी लावली आहे चौकशीची कसं पाहत आहे एकंदर खर्च पण काय करेल चौकशी आम्ही पण खूप केलं उद्योग या संकल्पने पडला काय काय सांगायचं की आपल्या देशात साठ टक्के लोकही तरुण आहेत मुद्दा मेन असतो की त्यांच्या हाताला आणि साधन अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे एवढ्या नोकऱ्या उपलब्ध नाही पण स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट खूप स्कीम्स आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीये त्याच्यामुळे तुम्ही उद्योग करू शकता स्वतः तर ते पोहोचवण्याचं काम अनिल कोंडी करतात आणि मला त्याचं कौतुक आहे कारण ग्रॅज्युएट माझे दररोज लिटली दररोज मुलं येतात की ग्रॅज्युएट असतात मास्टर्स केलेली असतात पण त्याला नोकऱ्या नसतात म्हणजे तुम्ही एवढं एका आई शिक्षण देऊन खर्च करून लोन काढून शिक्षण देतात पण नोकऱ्या उपलब्ध नसतात त्यांच्यासाठी हे करत आहे साहे उद्योगतोनी छोटासा रेम होता सरकार अपयशी ढगले का असं अपेशिएट नाही आपलं पॉप्युलेशन देशाचं एवढं आहे की आपले हात किती पुरे पडणार अपयशी असं नाही पण या तीन लोकांपर्यंत पोचला पाहिजे तरी प्रश्न असा आहे की मागील दोन दिवसांपूर्वी याच बेरोजगारीच्या उद्योगावर संसदेमध्ये आंदोलन जे आहे ते काही करुणापण पडले नाही त्यांना अटक देखील झाली आहे मोठा मुद्दा तो मला जर आठवत असेल तर राजनी माझ्या ते त्र्याण्णव फक्त त्र्याण्णव ला नागपूर विधानसभेवरती सगळ्यात मोठा बेरोजगारांचा मोर्चा काढला म्हणजे हा प्रश्न तेव्हापासून आहे आणि तो काय आहे पण आपल्या देशात पहिल्यांदा सर्वात मला असं असं सांगायचं की आपल्या देशातल्या सरकारने पॉप्युलेशन कंट्रोल केलं पाहिजे आणि एकशे चाळीस कोटीच्या जनतेला नोकरी मिळणं जगातली खूपच डिफिकल्ट होत इम्पॉसिबल म्हणायचं त्याच्यामुळे पहिलं पॉप्युलेशन कंट्रोल करायला पाहिजे आणि मग उद्योजक निर्माण केल्या पाहिजे तेव्हा ह्या सीम लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे मला असं वाटतं अभिजा सांगेल की हा एकमेव पक्ष असत की तेव्हा रोजगाराची ते मला वाटतं दुसऱ्या पक्षात आहे आणि आमच्या पक्षात ह्या सेल मध्ये विविध लोक काम करतात पुणे काम करतात आपले पैसे काम करतात म्हणजे खूप लोक आपल्या पक्षात आहे की जे ह्या सेल वरती काम करतात आता आता खरच सुंदर आहे फक्त फक्त मर्यादित न ठेवता पुन्हा महाराष्ट्राच्या कावोकाळी लोकांना पिकडच्या मुलांना पण कळलं पाहिजे की या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत आणि याच्यावर लोन तुम्हाला मिळू शकता तुमचा उद्योग चालू शकता महाराष्ट्रात आदित्य ठाकरे यांच्यावर एसआयपी लावली आहे चौकशी एकंदर आहे मला वाटत नाही आदित्य असं काय चौकशा काही लावू शकतात आम्ही पण याच्यावर खूप गेलो थँक्यू महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मेल